नैसर्गिक आपत्ती आली, कुठलं कीट त्या ठिकाणी आलं किंवा इतर काही संकट त्या ठिकाणी आले तर त्या संकटापासून संरक्षण मिळवण्यासाठी हा पीक विमा अतिशय महत्त्वाचा राहतो.
आता लगेच
आणि त्याच्यामुळेच महायुतीच्या सरकारने देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा त्यांनी हा पीक विमा शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये त्या ठिकाणी देऊ केला आणि अतिशय संवेदनशील निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने घेतला.
पण आता घ्यायची नाही मग.
परंतु अध्यक्ष महोदय, कुठल्या ना कुठल्या कारणाने ह्या ज्या काही पीक विमा कंपन्या आहेत, मग ती प्रायव्हेट असू दे किंवा सरकारी पीक विमा कंपनी असू दे, ही प्रत्येक पीक विमा कंपनी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीने डिमोरलाइज करता येईल यासाठीच ह्या पीक विमा कंपन्या त्या ठिकाणी काम करतात. अध्यक्ष महोदय, माझ्या चिखली विधानसभा मतदारसंघामधील चिखली व बुलढाणा तालुक्यातील त्रेचाळीस हजार एकोण त्रेचाळीस हजार एकोणावीस शेतकऱ्यांना सदुसष्ट पॉईंट सदोतीस कोटी तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील सोळा लाख नऊ हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीसचा दोनशे पस्तीस पॉईंट पंचावन्न कोटी रुपयाचा पीक विमा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. ही बाब आहे सन दोन हजार तेवीस चोवीसची आणि दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये तर अध्यक्ष महोदय पाच पैसे सुद्धा आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी मिळालेले नाहीयेत. अध्यक्ष महोदय, खरं तर तक्रार झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत कुठलीही पीक विमा कंपनी असू दे त्याने शेतकऱ्याला ती नुकसान भरपाई दिली पाहिजे असा शासन निर्णय आहे. परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कधीही शेतकऱ्यांना तीस दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमाचा मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. कृषी कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये, कधी कधी कलेक्टर ऑफिसमध्ये आमचा शेतकरी हा वारंवार चकरा मारतो, त्या ठिकाणी सुद्धा त्याला सन्मानपूर्वक वागणूक कृषी विभागाकडनं त्या ठिकाणी दिल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, अशा वेळेला हवालदिल होऊन तो शेतकरी त्या ठिकाणी नैराश्यामध्ये जातो आणि नको ते टोकाचे पाऊल त्या ठिकाणी उचल उचलतो. अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात मला विशेष करून या ठिकाणी लक्ष वेधायचं आहे सभागृहाचं. बुलढाणा तालुक्यामध्ये तीस हजार बहात्तर शेतकऱ्यांनी त्रेपन्न हजार चारशे अठ्याहत्तर अर्ज त्या ठिकाणी भरून शेहेचाळीस हजार सातशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित केला. चिखली तालुक्यातील अठ्ठेचाळीस हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांनी नऊ शहाण्णव हजार आठशे नव्याण्णव अर्ज करून पंच्याहत्तर हजार तीनशे सत्तर हेक्टर क्षेत्राचा पीक विमा त्या ठिकाणी काढला. खरीप हंगामात शेतपिकांच्या अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झाले. पीक विम्याच्या मार्गदर्शक सूचनांनुसार बुलढाणा तालुक्यात साठ हजार तीनशे आठ आणि चिखली तालुक्यात त्र्याऐंशी हजार चारशे सदोतीस शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यापैकी पीक विमा कंपनीने पात्र ठरवलेल्या बुलढाणा तालुक्यातील शेहेचाळीस हजार एकशे सत्तावन्न व चिखली तालुक्यातील सहासष्ट हजार एकशे एक्क्याऐंशी तक्रारींची पाहणी पूर्ण केली.
जिल्हास्तरीय समितीने सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकूण चारशे एकाहत्तर घटनांमध्ये सर्वेक्षणाचे बाधित क्षेत्र व पीक नुकसानीची टक्केवारी यांची तालुकास्तरीय समितीमार्फत पडताळणी करून नुकसान भरपाई देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला. पीक विमा कंपनीकडून पंचनाम्याला त्या ठिकाणी विलंब झाला. गैरमार्गाने शेतकऱ्यांकडून पैशाची मागणी त्या ठिकाणी झाली आणि पैसे शेतकऱ्यांनी दिले नाही तर त्याचं नुकसान कमी दाखवण्याचा प्रकार सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. अध्यक्ष महोदय, विषय याच्यासाठी सांगणं गरजेचं आहे की कृषी विभागाने वारंवार पीक विमा कंपनीला सूचना देऊन सुद्धा पीक विमा कंपनीने त्यांचे अर्ज जे त्यांनी शेतकऱ्यांनी जे अर्ज केले होते ते अर्ज रिजेक्ट त्या ठिकाणी केले आणि आमच्या आयुक्तांकडे त्या ठिकाणी अपील केली की शेतकऱ्यांचा जो नुकसान भरपाई झालेली आहे ही एकशे दहा टक्के त्या ठिकाणी गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, कुठेतरी मला असं वाटतं शासन हे शेतकऱ्यांच्या बद्दल संवेदनशील आहे. कृषी विभागाने अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि हे सर्वे करण्यासाठी कृषी विभाग कायम तत्पर त्या ठिकाणी असतो, परंतु पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत हे प्रतिनिधी कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा तत्सम शेतकरी असतील यांना कोणालाही विश्वासात न घेता त्या ठिकाणी त्यांचा कारभार चालू असतो. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे की माझ्या चिखली विधानसभा मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यातील प्रलंबित असणारा दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा आपण कधी देणार आहात? सोबतच सन दोन हजार चोवीस पंचवीसची नुकसान भरपाई आपण केव्हा देणार आहात? मागील वर्षीची आणि या वर्षीची सुद्धा नुकसान भरपाई न देणाऱ्या पीक विमा कंपनीवरती शासन काय कारवाई करणार आहे आणि पीक विमा कंपनी जी शासनाच्या विरुद्ध अपीलमध्ये गेलेली आहे त्या पीक विमा कंपनीवरती आपण काय कारवाई करणार आहे?